तुमचा विश्वास आमची बातमी विषय असा आहे की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जेंडर अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता आणि मोबाईल ओपन करत असताना युट्यूब युट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येत असतात तर त्या जाहिराती स्किप करावं लागतात ते स्किप करतो तो मी स्किप करता करता त्या दोन तीन गाडी कुणी माझ्या पियेकडे असतो मोबाईल माझ्या कोणाकडे असतो तो, तो okay. ना। ना ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक दोन दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले त्यांनी अठरा सेकंद दाखवलं आहे त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तो तू स्किप केलं त्यांनी दाखवलं असतं ना पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ती वृद्ध पक्षने दाखवणारच नाही पण ते काय वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय कधी माझ्या कपड्यावर बोलत आहे कधी माझ्या मोबाईलवर बोलतो आहे कधी माझ्या गाडीवर बोलत आहे पण माझ्या धोरणांवर माझ्या कामांवर मी केलेला शेतकऱ्यांसाठी केलेला जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी नेता कुठलाही बोलत नाही त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे आणि तिथे कॅमेरे चालू असतात मी कशाला बसेल असं गेम खेळत किंवा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही की स्काईप करायसाठी मी दोन वेळा मी प्रयत्न केला माझ्या लक्षात कसं करायचं नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे स्किप झालेला आहे नंतर पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलच नाही तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तू स्किप केला की बघा तुम्हाला लगेच लक्षात अपुरा आहे त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने अजिबात नाही कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या पण चांगल्या आहेत तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो पहिली गोष्ट मी सांगितलं आहे की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी यूट्यूबवर या खेळ्या ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता परंतु तो त्याच्यावरती तो कुठेतरी डोन डाउनलोड केला होता फोन तो गेम तो तो गेम मी स्काईप करतो स्किप करत असताना तेवढा वेळ तो व्हिडिओ आलेला असेल संजय राऊत आणि त्याचा शोध घेण्यासारखं असं काही वाटत नाही काय चोरी खर चुरी काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं वृद्धा स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळ वाकडं पाप केलेलं असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिरात येतात येत नाही का तुमचा मोबाईल ऑन करा आणि जा जाबर तुम्ही तुम्हाला जंगली रमी जाहिरात येत नाही का जंगलेर मॅच जाहीर येतात गाण्याच्या जाहिरात येतात प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती ना आहे जा का। ते काय रोहित पवारच्या याच्यात येत नाही का रोहित पवारच्या मोबाईल मध्ये येतात ना पण कुठल्या गोष्टीचा भांडवल कुठल्या गोष्टीचा भांडवल करू नये हे रोहित पवार ने कळलं पाहिजे उमेद स्वतःची करमणूक करून घेतात तर दुसरं काही नाहीये काढला असेल जाने काढला असेल काढू दे ना काढला तू दुमत नाही काढला असेल तर काढू दे काही दुमत नाही परंतु खालच्या हाऊस मध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाऊनलोड दा, झालेला गेम होता तो गेम मी करत होतो स्काईप कर करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल काय सांगताय तेवढाच व्हिडिओ केलं जात शंभर टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे शेतकऱ्या संदर्भात एकतरी प्रश्न आहे का शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे आम्हाला नाही का अहो आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो विभागात जातो शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो नवीन धोरणं तयार करतो नव्या प्रकारचे आदेश देतो इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत्या बिमक का दिसतात त्यात काय अर्थ याच्यामध्ये हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हातांचा प्रयत्न आहे पण त्याच्याने काय होत नाही अशा प्रयत्नाने काही जनता यात जनतेच्या याला बळी पाडणार नाही ही मला कल्पना आहे काय माहिती विचारल्याशिवाय काही काम करता येत नाही त्या अजिबात नाही खोटा आरोप आहे अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ रोखणं त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात आलेला दिसतो त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधात महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरुवात आहे मला फार इंटरेस्ट वाटत नाही सत्तारी पक्षाचे आमदार कोणीही असले तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाहीये त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती असं मला वाटतं अननॅसरली मीडिया त्याला जास्त महत्व देते मीडियाला एवढं महत्व का द्यावं असं काय त्याच्यामुळे स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामुळे तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण संजय राऊतांनी तुमचा दावा केला आहे अमित शहा एक मोठी लिस्ट काढली आहे संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट त्यांच्या आहे तुमचं संजय राऊतांना जास्त माहिती असेल मला नाही सांगताना आपलं शासन तुमचा विश्वास आमची बातमी